नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बादशाह, पब्लिकचं भेताड असणारा मथुर 1001 आगामी कोणत्या मैदानात पळणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही वेळ न घालवता आपण मुद्द्याकडे वळूया. तर आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह, पब्लिकचं भिताड, ओरिजनल हिंदकेसरी मथुर 1001 मित्रांनो, आत्ताच झालेल्या 17 तारखेला वडकीच्या हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरला, एक नंबरचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, त्या वडकीच्या मैदानानंतर मथुर आता आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार? तर मानाचं असं हिंदकेसरी किताब आपल्या नावावर पटकावून मथुर आता मित्रांनो आपल्याला दुसऱ्या आणि एका 27 तारखेला होणाऱ्या नामांकित व पारंपरिक असं महाराष्ट्रातील सर्वात नामांकित असणारं मैदान पुसेगाव हिंदकेसरी या मैदानात मित्रांनो डायरेक्ट पळताना दिसू शकतो. कारण आपल्याला मथुर हा जास्त करून गॅपनेच पळताना दिसतो. त्यामुळे मथुरचं नियोजन आता आपल्याला डायरेक्ट 27 तारखेला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात मित्रांनो दिसू शकतो. आणि पायरा देखील आपल्याला टॉपचाच पाहायला मिळेल. पायरा आपल्याला समजला की आपण नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. पण मथुर पुसेगाव हिंदकेसरी किताबाचा मानकरी होईल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.